मित्रांनो, 5च मिनिटात हो का पाणी पाणी किती झालं, एवढा पाऊस जोरात पडला हो का, सगळं पाणी साठायला लागले दुकानापाशी. आता दुकानात येईना म्हणजे भरून. तर मित्रांनो, welcome to my YouTube channel vityacha vinya. आता आमच्या इकडं बघा, रात्री जरा पाऊस उघडलेला, सकाळपासून पूर्ण आभाळ एकसारखं झालंय हो का. तुम्हाला झूम करून धावतो हो का, एकसारखं आभाळ झालंय. आणि 1 वाजून 27 मिनिटं झाल्यात. पाऊस बघा आता 10 मिनिटापूर्वी पडायला सुरुवात पावसाची झाल्या.
ए दिदे, मित्रांनो, पावसाळ्यात गाडी चालवायला खरंच भारी वाटत असेल ड्रायव्हर्सनी. खूप मस्त चांगलं निसर्ग वगैरे बघायला, असं पाऊस पडताना जो गारवा असतोय तो खरंच भारी वाटतो लय. मी 2-4 टाइम प्रवास केलाय लांब पावसाळ्यात, एवढं भारी वाटायचं, गार मस्त वाटायचं पावसात. तुम्हाला पण नक्कीच आवडत असेल. नमस्कार दादा, हाय. अश्विन दादा नमस्कार. पाऊस चालू आहे का तुमच्या गावाला? आमच्याकडं बघा आत्ताच जस्टच पाऊस चालू झालाय. पावसाळ्यात गाड्यासनी सर्व्हिसिंग करायला काही लागतच नाही, कारण का पाऊसच धुवून काढतोय गाड्यासनी. खालनं तेवढे चिखलानं राडा राड होत्यात गाड्या, नाही तर वरनं देखण्या पांढऱ्या खड दिसत्यात गाड्या. तुम्हाला खोटं वाटते तर बघा समोर आता गाडी रस्त्यावर येताना बघा गाडी हो का कशी दिसत्या, पांढरी खड गाडी आहे का हो का. आणि तेच टायर बघा काळी कुळकुळीत दिसत्यात. टायर काळीच असतात पण चिखलानं घाण झालेली टायर हो का, पांढरी खट्ट गाडी दिसत्यात. म्हणजे वाहन मालकासने त्रास नाही पावसाळ्यात. हे बघा किती देखणी पान गाडी दिसत्या, चांगला आहे.
मित्रांनो, पाऊस असावा तर असा पाऊस पडला म्हणजे पाणी पाणी झालं पाहिजे बघा, कारण का पाणी आहे तर सर्व काय आहे. तर शेतकरी लोकांनी खरं म्हणलं पावसाची गरज आहे. आपल्या सर्वांना जनावरांना या पावसाची गरज आहे, या पाण्याची गरज आहे, सर्वांनाच माहीत आहे मित्रांनो. त्यासाठी पावसाचं पडणं गरजेचं आहे. आणि आमच्या या भागातनी खरं म्हणलं जास्त करून दुष्काळ जाहीर होतोय, कारण का पाऊस या भागात आमच्या खानापूर आटपाडी इकडे जास्त करून पाऊस पडत नाही. आता तर पाऊस जोरदार सगळीकडेच पडायला लागलाय, त्याच्यामुळे कोणाला म्हणजे संचायत नाही पाण्याची. वड नालं तलावा म्हणा नद्या म्हणा भरून आता चालल्या असतील. गटार सुधी काय काढायची गरज नाही, गटारातली घाण सुधी एवढं आता गटार सुधी धुवून निघतात वरनं. आता या पाणी एवढं आलंय, आता एक 10 ते 15 मिनिटात बघा गटार फुल गच भरून जातंय बघा धुवून खळखळीत. गटारात सुधी घाण काहीच होत नाही, सगळं धुवून निघतंय. चले दिदे, दुकानात पण पाणी यायला लागलंय मित्रांनो. अरे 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 अरे, दुकानात पण पाणी आलं. अरे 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 अरे, दिदे, दुकानात पाणी आलं, पाणी. अय, पाऊस लागतोय का? मित्रांनो, तुमच्या गावाकडे पाऊस चालू आहे का? इकडं तर चालू आहे पाऊस. मला वाटते सगळीकडेच पाऊस आता पडत असेल. उघडायला लागलाय पाऊस, पांढरं धडक आबाळ पडायला लागले बघा. सोन्याची गाडी.
आत्ता उघडायला लागलाय बघा पाऊस पूर्ण, आत्ता बारीक आलाय, पण तेवढ्यात ते पाणी पाणी केलंय किती बघा. बघा आहा हा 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 हो का, गटरात बघा घाण. आता 5 ते 10 मिनिटात. आ पोर दुबईला गेले, दुबईला बैलगाडीत ना. हाय हाय वाटतं, हाय हो का, हाय हाय पोरगी हाय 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 घरातच आहे. मित्रांनो पाऊस पडायला लागला, मी भिजायला लागलोय. पाऊस काय कमी आहे ना. मस्तच गाडी वाटली, फॅमिलीसाठी गाडी चांगली आहे बरं. लांबडे आहे, 8-9 सीटा बसत्यात. पण घरात तेवढी फॅमिली नसत्या, घरात 12-13 माणसं असतात, त्याच्यामुळं काय कुचून बसवलं तर चालतंय असल्या गाडीतनी. बघा उन्हाळी पाऊस पडल्यावर आणि पाऊस पडायला लागलाय. आहे का सगळं उगाडलंय का, वरनं ढग बघा पूर्ण पांढरं धडक झालंय, तरी पाऊस पडतोय. कारण का इकडंच बघा हो का काळं ढग आहे, पडत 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 चाललाय आपलं पुढं. रस्ता तर भारी वाटतोय एवढा मस्तच. तर मित्रांनो असल्या पावसाळ्यात तुम्हाला गार वातावरणात तुम्हाला गरम गरम काय खावं वाटतं कमेंटमध्ये जरूर सांगा. मला तर आमच्या गावाकडं स्पेशल खाणं, अगदी स्पेशल खाणं. तुम्ही म्हणताला हे स्पेशल काय खात असेल, काय नाही मित्रांनो, स्पेशल दुसरं काय नाही, नुसतं माडगं. आणि माडगं ज्याला माहीत आहे त्यानं कमेंटमध्ये सांगा माडगं म्हणजे काय. आमची आजी त्या टायमाला मी 5 ते 6 वर्षाचा होतो, अजून मला कळतंय, त्या टायमाला माझ्या वडिलाची आहे हुलगं आणि तांदूळ, बरंच त्याच्यात प्रकार वेगवेगळे आहेत. कोण कोण काय काय पद्धतीचं करतं आवडी निवडीनुसार. पण आमची आजी ऐक नाही एवढं जातं होतं, एवढं जातं. तर मित्रांनो, त्या जात्यामध्ये ते उलगं आणि तांदूळ मिक्स करून ते वाटून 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 ती बारीक करायची. तर बारीक केल्यानंतर मित्रांनो, असल्या पावसाच्या टायमाला तुम्ही आधीमध्ये खाल्लं तर तुम्हाला टेस्ट पण लागणार नाही. टेस्ट लागेल मित्रांनो, पण ती खाल्ल्यासारखं वाटणार नाही. जी मोसम असते त्या मोसमला ती खाणं गरजेचं असते. तर आमचे आजी त्या टायमाला ते माडगं तयार करायचे. ते पूर्ण टोटल बारीक झालं की पीठ काढायचे आणि त्याच्यामध्ये घरातले माणसं किती आहेत, कुटुंब आपलं किती आहेत किती नाहीत, त्या हिशोबावर 1 किलो 2 किलो गूळ आणायचा आणि चवीनुसार थोडंसं मीठ त्याच्यामध्ये. मला अजून त्या गोष्टी आठवत्यात आणि आमच्या घरात नेहमी ही परंपरा आम्ही करत आलोय आणि करतो सुद्धा. आता आमच्या वडिलाला, माझ्या आईला, पुन्हा मला, माझ्या मिसेसला, माझ्या पोरासनी खूप लय आवडतं माडगं. आमच्या गावाकडं म्हणतात. तर तसं म्हणलं तर तुमच्या तिकडं काय म्हणतात मला माहीत नाही त्याला. ते शिजवून बारीक गोल करून त्याच्यात मिक्स करायचा. मिक्स केल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं थोडंसं, अगदी जास्त टाकायचं नाही. तुम्ही म्हणताला गोड पण आणि खारट पण नाही, चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. मित्रांनो, ती माडगं आपण चायनीज सूप पितो का नाही, चायनीज सूप चमच्यानं, आम्ही चमच्यानं पित नाही, आम्ही डायरेक्ट वरपूनच खातो हातानं. मित्रांनो, खरं म्हणलं तर हाताने जी खाल्लेली चव ती चमच्यामध्ये नाही, ती गावाकडं परंपरा आहे. आता मोठ्या मोठे लोक हात बुडवत नाही, साहजिक आहे, आम्ही बघतोय व्हिडिओमध्ये. पण गावाकडचे लोक आम्ही सगळे म्हणा किंवा आमच्या गावाकडचे लोक सगळे हातानंच खातो आणि त्या शेवट आम्हाला पोट भरल्यासारखं पण वाटत नाही गरगरीत आणि मजा पण येत नाही. माडगा आम्ही बघा गार झालं की एकतर फुकून प्यायचं चहावानी, नाहीतर मग हातानं आपलं खीर कसं खातो त्या पद्धती. मित्रांनो, एवढं क्वालिटी एवढं भारी वाटतंय की नाही, आय शपथ, नाद नाही करायचा. माडगं खाऊन बघा एकदा.
2 मिनिटं
2 मिनिटं
50% किती होतं काय?
नाही, इथं नाही, इकडे एवढं नसतं.
तर मित्रांनो आता झाले शाळा चालू. शाळा चालू झाल्यामुळं पोरासनी आता एक महिना सुट्टी पडलेली आहे. इकडे इकडे दादा, इकडे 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 आते आते आते. हो का, हे इकडे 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 अलीकडे अलीकडे. हा म्हणजे दिसतोय परफेक्ट परफेक्ट. तर मित्रांनो हे आमच्या भावाचा मुलगा आहे, मला पुतण्या लागतोय. शाळेला किती दिवस सुट्ट्या पडलेल्या? 15-20 दिवस, एक महिना विचार करायला लागला. अरे दादा एक महिना सुट्टी होती ना? हा मग एक महिन्यानंतर आता शाळा चालू झाल्या म्हटल्यावर गेलं पाहिजे का नाही?
होय.
हा मग आज का गेला नाही? मम्मी एवढी वराडते तर.
आज शाळा नव्हती.
हा क्लास चालू झालाय ना तुझा,
होय.
मग का गेला नाही?
जाऊन आलो.
मम्मी का वराडत्या नाही गेला म्हणून? हा तर मित्रांनो खरं म्हटलं शाळा चालू झाल्या का काय काय ठिकाणी शाळा सरकारी जी आहे ते अजून 15-16 तारखेनंतर चालू होणार आहे आणि खाजगी जी शाळा आहेत ते चालू झालेल्या आहेत. त्याच्यामुळं आता पोरांचं मन अक्षरशः शाळेत जाऊ वाटना, त्यांचं मनच लागना शाळेत जायला. कारण हे आहे की आता महिनाभर जी बसून खेळल्यात, आई बापाला सगळ्यासनी त्रास दिलाय, वारा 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 कुठं पण खेळण्यात फिरण्यात, आता त्यांनासनी शाळेतच जाऊ वाटेना झालंय. आता इकडे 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 आता जाशील का नाही शाळेत? व्यवस्थित पास झालाय राव तू. कितवीला गेलास तू?
दुसरी.
बघा पहिलीतनं दुसरीला. इंग्लिश मिडियमला आहे का काय? मित्रांनो आमच्या काळात नव्हतं हो इंग्लिश. खरंच माझी तिसरी शाळा झाल्या मित्रांनो. तुम्ही म्हणताला माझी शाळा जास्त शाळा नाही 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 नाही, तिसरी शाळा झाल्या, पण लिहायला इंग्लिश वाचायला बऱ्यापैकी येतंय त्या मानानं. आणि मित्रांनो खरं म्हटलं तेव्हा आम्ही शाळा कुठं हो तेव्हा मसरांच्या मागं लय करून जात होतो. पहिलं मसरं राखत होतो, आपली मस होती का नाही, गैन मस, मसरं राखायला आम्हाला लय आवडायचं. त्या रुमालात भाकरी बांधायचं, कांदा घ्यायचं, खरडा घ्यायचा, नाही तर ते तेलावर चटणी वतायचं आणि घेऊन जायचं. आणि माळात नाही बघा एक दोन भाकरी निवांत सगळी अशी बैठक गोल बसायचं आणि प्रत्येक जणाच्या ताटात कुणाचं काय भाजी असेल हे मिक्स करायचं, सगळ्यासनी वाटायचं आणि बघा ते आम्ही खातो. हे आमची शाळा तिकडं माळ रानात निवायची त्या टायमाला. तर खरं म्हटलं आम्ही केलंय तसं तुम्ही करू नका.
कामा सर्वांची इच्छा आहे की तुम्ही खरंच शाळा ही लय महत्व आहे, ते आत्ता आम्हाला कळलंय. तुम्ही तसं करू नका, आमच्या वाणी अडाणी होऊ नका. आज मी अडाणी नाही, मला जगभर ओळखतात, बरेच लोक ओळखतात. कुठं ना कुठं कुणाच्या ना कुणाच्या हृदयामध्ये कला असते. ही कला जी आहे, माणूस आज ना उद्या प्रत्येक जणांनी टॅलेंट आपलं प्रत्येक जणांनी दावत असते. तर मित्रांनो, माझी इच्छा आहे, आमचं पुतण्या जो आहे चांगलं शाळा शिकून त्याची जी इच्छा आहे, वकील, कलेक्टर, पोलीस म्हणा, आर्मीत म्हणा किंवा डॉक्टर म्हणा, काय तुझी इच्छा असेल ती कर. हां, नको डोळं पांढरं करून बघू, काय नाही, काय तुला मारत नाही हाणत नाही, पण शाळा शिक, आमचं म्हणणं आहे. आमच्या वाणी अडाणीपणा असा राहू नको. हा, आता ऐकतोय म्हटल्यावर आता ऐकल, मला तर वाटतंय. जास्त हिंडायचं नाही हो, खेळायचं. कोण तुला कोण म्हणतंय खेळू नको, खेळ की तासभर खेळायचं, एक तास कंप्लीट टायमिंग लावायचं, एक तास खेळायचं, एका तासानं बराबर आपला अभ्यासला बसायचं. एक तासभर अभ्यास केला पाहिजे का नको? केला पाहिजे का नाही अभ्यास? का नाही आम्ही करू, आम्ही करायचं? हा, म्हणजे हुशार आहे तू, तुला कळतंय. विचार करून का होईना पण तुला कळतंय. तर तू एक तास अभ्यासाला द्यायचा, एक तास खेळायला द्यायचा, एक तास TV बघायला द्यायचा, जेवायचं, झोपायचं, सकाळ उठायचं, आवरायचं, कपडे बिपडे घालायची आणि आपल्या शाळेत जायचं. शाळेत खूप खूप मित्र असतात का नाही सांग? सगळ्यांची ओळख होती, सगळ्यांची मैत्री होती का नाही मला सांग? मग तू घरात नाही असं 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 रस्त्या, आता ते रस्ता मित्रांनो जवळ आहे, भ्या वाटतंय. कारण का माझ्या पुतण्याचंच नाही तर माझ्या पोरांचं मला भ्या वाटतंय. कारण का बघा दुकानासमोर बघा ही थोरलं पोरगं बघा ही. तर हाय मित्रा, हाय हो का, ही ईर्ष्यावर ईर्ष्या करणार हो का ही पोरगं माझं.
हाय. अय पप्पा,
नाही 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 ना मित्रांनो, त्याची आयडिया आहे बघा. तुझ्या आयडीचं नाव काय सांग इंस्टाला वा.
यश यादव, यश 50 33, यश यादव.
बघा, बापानं चॅनल काढला नाही तोपर्यंत लेकानं पण चॅनल काढला, म्हणजे ही बापावर ईर्ष्या केली बघा पोरानं. असं नाही मित्रांनो, ह्याच्या पण आयडीला फॉलो करा. आता काय दिवसानं यूट्यूबला पण चॅनल काढल, तसं काय करू नको. ह्यो चॅनल तुझाच आहे, तुझाच राहणार आहे. माझ्या माघारी तुलाच ह्यो चॅनल पुढं न्यायचा आहे, पुढं चालवायचा आहे. सर्व लोकांसनी तुझं टॅलेंट जे आहे, शाळा शिकून टॅलेंट दाव, माझी इच्छा आहे.
पप्पा ही पडले की.
काय कोण पडलं?
पडलं ना हो.
मग
ती सपाट पडली.
झालं पालातल्या.
ते वाऱ्या पावसानं झालं असेल पाणी साठून साठून. चला हो का मित्रांनो, तुम्हाला मगाशी म्हटलं नाही हो का, पाणी आलंय बघा, वरनं पाणी येतंय. आता सगळं असं भरत नाला बघा गच होतो एक अर्ध्या तासात. आत्ता फ्रेश वाटायला लागले मस्त. पाऊस उघडलाय, एवढं भारी वाटायला लागलंय. हो का ढग तर बघा किती भारी वाटते हो का ढग. हो का, हा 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 हा, खूप छान खूप छान मस्त. आता उघडला बघा पाऊस. तर मित्रांनो पुन्हा नंतर भेटूया नवीन लाईव्हवर नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन. काय तर असलं गंमत जम्मत वगैरे असेल तरच मित्रांनो लाईव्हवर येतो मी. तर जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बाळुमामा सर्व मित्रांना.